आता पुढचा कोणता ऑप्शन बघतो इथे बघा जरा काय दाखवते, दोन ब्रश, आर्ट हिस्ट्री ब्रश आणखीन हिस्ट्री ब्रश. आता हिस्ट्रीविषयी आपल्याला माहिती आहे, हिस्ट्री टूल आपण ओपन केला होता. तर हिस्ट्री टूल काय करतो, ते आपण याच्यावरती कोणता इफेक्ट दिला असेल तो इफेक्ट रिमूव्ह करणार. हिस्ट्री म्हणजे पहिल्या नॉर्मल इफेक्ट दाखवणार आपल्याला. समजा एक एक्झाम्पल बघूया आपण, इथून पेंट ब्रशने समजा ब्रशने काय ड्रॉ केलं याच्यावरती दाखवतोय, असे कोणते इफेक्ट दिला समजा याच्यावरती ब्रश आला. आता घालवायचं असेल तर हिस्ट्री टूलवरती जायचं. एक तर आपण विंडोजमध्ये जाऊन हिस्ट्री ऑन करतो ना, तोच ऑप्शन इथून घेऊ शकतो. हिस्ट्री ब्रश घेतला, साईज वाढवायची, साईज वाढवा, बघा झालं क्लिअर सर्व, हे निघून गेलं इथलं सर्व. कशाने यूज केला आपण, हिस्ट्री ब्रशने. काय केलं होतं, पहिलं ब्रश टूल घेतला, जो कोणती स्टाईल पाहिजे असेल ती स्टाईल घेतली आपण इथून, साईज वाढवायची ती साईज वाढवली इथून, आलं ना. असं कोणत्याही ब्रश टूलने आलं. मग घालवण्यासाठी कुठे जायचं आहे, हिस्ट्री ब्रशवरती जायचं आहे. नंतर इथून साईज बघा निघाली हिची हिस्ट्री, आलं नॉर्मलवरती. आता पुढे काय दिलं आहे, art history brush. Art history brush याचा अर्थ काय की आपण वॉटर कलरने इमेज ड्रॉ करतो समजा, समजतं ना, वॉटर कलर घेऊन ड्रॉ करतो ना, त्या टाईपमध्ये येणार. मग आर्ट हिस्ट्रीवरती जायचं आहे, तर साईज थोडी कमी ठेवा एकदम, है ना, साईज थोडी कमी ठेवायची आहे. आणखीन थोडी साईज वाढवतो आता मी, बघा इथून वाढवली साईज, असं दाखवतो ना इमेज वॉटर ब्रशने यूज करून ड्रॉ केलं आहे, दाखवतोय थोडं कसं घेतलं होतं इथून. पुन्हा बघा जरा हिस्ट्रीवरती जातोय, विंडोजमध्ये जातोय, हिस्ट्री ऑप्शन ऑन ठेवला, पुन्हा नॉर्मलवरती आलो. बघा जरा एकदा पुन्हा पहिल्यापासून कोणता ऑप्शन बघतोय आपण आता, आर्ट हिस्ट्री ब्रश. इथे क्लिक केलं एकदा, ब्रशची साईज घ्यायची, एकदम पण जास्त साईज नाही ठेवायची ब्रशची, अशी अशी जास्त साईज ठेवल्यावर बघा काय होणार, आपल्याला कळूनच येणार नाही. कंट्रोल बटन दाबून झेड बटन दाबून मागे आलो इथून. ब्रशची साईज एकदम थोडी ठेवायची, बरोबर, आपण कमी करून बघू शकतो. आता आपण इमेज आपल्याला अशी वाटणार की आपण वॉटर कलरने इमेज ड्रॉ केले है ना, वॉटर कलर, तरी पण व्यवस्थित दिसत नसेल तर कंट्रोल बटन दाबून झेड करून मागे यायचं आहे. अजून थोडी साईज कमी करा, हॅलो, आता बघा व्यवस्थित दिसण्यासाठी थोडी साईज वाढवायची.
दाखवतोय. वॉटर कलर घेऊन काढतो ना आपण, त्या टाईपमध्ये फोटो दाखवतोय. कळेल? नॉर्मलमध्ये इथे क्लिक करायचं हिस्ट्रीवरती, समजतं ना? हिस्ट्री ब्रशचा आपण यूज करून घेऊ शकतो. बघा आता ही इमेज आहे समजा आपल्याला ही लोकांची वॉटर कलरनी ड्रॉ केली अशी दाखवायची असेल तर ब्रशची साईज कमी करा, जास्त आहे ना साईज ही, इथून ब्रश साईज कमी ठेवा एकदम. बघा 4 ठेवलं पिक्सेल, दाखवते इमेज है ना, वॉटर कलर घेऊन ड्रॉ केला असं दाखवतोय तो. समजेल? कळेल एवढं? दोन्ही टूल कोणते कोणते बघितले होते आपण? हिस्ट्री ब्रशने काय होणार, जे ऑप्शन दिलं असतील आता आपल्याला हे घालवायचं असेल तर हिस्ट्री ब्रशने जायचं आहे. साईज कमी केली, बघा आली आपली पहिलीवाली इमेज होती तशीच. समजतं हा हिस्ट्री ब्रशचा अर्थ कळेल? समजतंय? दोन टूलची प्रॅक्टिस करा जरा. आता पुढचा कोणता?